बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही शिवसेना एक वादळ या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांना उद्या बारा नोव्हेंबर शिवसेनेच्या नावाच्या आणि धनुष्य चिन्हाच्या संदर्भातल्या केसचा मान्य सुप्रीम कोर्टामध्ये उद्या निकाल आहे. आपल्याला आठवायला हवं, मागच्याच महिन्यात ऑक्टोबर महिन्यात ज्यावेळेस याचिका मान्य सुप्रीम कोर्टाच्या पटलावर सुनावणीला आली त्यावेळेस तिला सुप्रीम कोर्टाच्या जजेसने अगोदरच सांगितलं की अतिशय थोडक्यात ही याचिका सुनावणी होईल. त्यावेळेस कपिल सिब्बल म्हणाले, जर आपल्याला आज वेळ नसेल, पुरेसा वेळ नसेल तर आम्हाला पुढची तारीख द्या, पण अशा प्रकारे थोडक्या वेळ तिला घेऊ नका. त्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टाने कपिल सिब्बल यांची विनंतीही ऐकली आणि त्यांच्याकडनं जाणूनही घेतलं की नेमकं या याचिकेमध्ये तुम्हाला किती वेळ लागणार आहे. त्यांनी प्रश्न केला की तुम्हाला ही संपूर्ण याचिका सुनावणीसाठी तुम्हाला तुमचा युक्तिवाद सादर करायला नेमका किती वेळ लागणार आहे. तर कपिल सिब्बल काय म्हणाले ते माहितीये, आत्मविश्वास याला म्हणतात. माननीय जज साहेब, आम्हाला फक्त पंचेचाळीस मिनिटं द्या. किती? आम्हाला फक्त पंचेचाळीस मिनिटं द्या, आम्ही आमचा युक्तिवाद संपवू. आम्हाला पंचेचाळीस मिनिटं पुरेसे झाले. त्यावेळेस जस्टिस सूर्यकांत यांना वाटलं होतं कमीत कमी एक ते दोन दिवस मागतील, पण हे म्हणाले आम्हाला पंचेचाळीस मिनिटच हवी आहेत. त्यावर त्यांनी बारा, तेरा आणि चौदा या तीन तारखा दिल्या. बारा बारा नोव्हेंबर रोजी तुमची याचिका आपण सुनावणीला घेऊ आणि सलग सुनावणी करू, अशा प्रकारचा त्यांनी त्यावेळेस शब्द दिला होता. कारण लक्षात घ्या, ही याचिका का गरजेची आहे आणि ही वेळ का महत्वाची आहे. जवळपास मला वाटतं एक दहा दिवसांमध्ये, म्हणजे उद्या बारा, मला वाटतं तेवीस नोव्हेंबर रोजी C J I justice Gavai, Bhushan Gavai यांची रिटायरमेंट आहे, ज्यांना आपण भीमाचा पुत्र म्हणतो. आपण आपण अपेक्षा ठेवली होती की या भीमाच्या पुत्राकडनं शिवसेनेच्या बाबतीत यांच्याच कार्यकाळामध्ये, यांच्या सहा महिन्याच्या कार्यकाळामध्ये न्याय होईल, पण तशी काही गोष्ट घडताना मला सध्या तरी काही दिसत नाही. इतर अनेक गोष्टींवर निकाल झाले असतील, अगदी कुत्र्या मांजरांच्या केसेसवरही निकाल झाले असतील, पण शिवसेनेच्या बाबतीतली ती तारीख काही पुढे आलेली नाही. असो, शेवटी काय, तो न्यायपालिकेचा एक भाग आहे, त्यांची त्यांची आपापली पद्धत आहे, त्यांच्या त्यांच्या प्रमाणे आपापल्या महत्वाच्या केसेस आहेत. जसं मी त्या दिवशी ज्यावेळेस ही याचिका होणार नाही असं समजल्यानंतर बाहेर येऊन असीम सरोद यांची ती पत्रकार परिषद पाहिली होती, त्यांचे बोल, त्यांच्या चेहऱ्यावरच्या भावना स्पष्ट काही सांगून जात होत्या. ते काय म्हणाले जरा ऐका ना.
ठीक आहे.
हां, बारा नोव्हेंबर.
हम्म.
तर मग ज्या पद्धतीने तुम्ही तातडीची मागणी करण्यात आली होती, लोकल बॉडी इलेक्शन एकीकडे तुम्ही सांगत होते, मात्र न्यायालयाने त्या बाबतीमध्ये तशी तातडीने दाखवली नाही, याबद्दल काय सांगा?
न्यायालयाने तातडी दाखवली नाही, कारण की एक तर त्यांच्यासमोर काम आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि ते अर्धवट हिअरिंग पूर्ण करायचं हे अत्यंत महत्त्वाचं व्हॅलिड कारण आहे. ते मुद्दामून कारण दिलेलं असं आपण काही म्हणू शकत नाही. त्यामुळे त्या योग्य कारणासाठी त्यांना वेळ आज नाही असं त्यांनी सांगितलं असल्यामुळे मग पुढची सुनावणी पुढील तारखांना होईल.
सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहितीये, समोरच्यांनी म्हणजे शिंदे गटावाल्यांनी ही याचिका डिसेंबरमध्ये सुनावणीला घ्यावी अशी मागणी केली होती. मला एक साधी गोष्ट, एक साधा प्रश्नाचं उत्तर द्या. ज्याची बाजू सत्याची असते ना तो घाबरत नाही, सुनावणीला घाबरत नाही, तो पळ काढत नाही. त्याची बाजू सत्याची आहे, तो लावून धरतो आमची सुनावणी घ्या. आणि ज्याला पळ काढायचा असतो, ज्याला माहिती आहे माझं सारं काही खोटंच आहे, तो पळ काढत असतो कोर्टापासून आणि तारखांवर तारखा कशा पडतील, टेक्निकल बाबीमध्ये तांत्रिकदृष्ट्या केस कशी अडकेल याचा तो जाणीवपूर्वक विचार करत असतो. आणि तेच घडलं, त्यांच्याकडनं डिसेंबर महिन्याची मागणी केली, पण ठीक आहे, नोव्हेंबरची तारीख मिळाली आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की तुमच्या प्रतिवादींनी अ, डिसेंबरमध्ये सुनावणी घ्यावी असे आग्रह करत होते, काय वाटतं कारण त्याबाबत?
आता काय आहे की ज्यांची बाजू कमजोर असते त्यांना काहीतरी न्यायिक क्लुप्त्या करायच्या असतात. आणि मी मी जसं म्हटलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची संविधानिक दृष्टिकोनातून आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून मजबूत बाजू आहे, त्यामुळे जेवढं हे प्रकरण पुढे ढकलता येईल तेवढं ढकलावं असंच मानसिकतेच बाकीचे रिस्पॉन्डंट त्यांना सूचना देत असतील आणि म्हणून त्याप्रमाणे त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं असण्याची शक्यता.
आणि जमेची आणखी एक महत्वाची बाजू म्हणजे अजूनही संपूर्ण आता आदर्श आचारसंहिता चालू आहे, पण संपूर्ण आचारसंहिता राज्यात नाही आणि मुळामध्ये या याचिका या आचारसंहितेचा भाग नाहीत, कारण या प्रिलिस्टेड आहेत, या ऑलरेडी सूचीबद्ध आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खरं तर आपल्याला जास्तीत जास्त माहिती मिळायची वकील सिद्धार्थ शिंदे यांच्याकडनं. आता सिद्धार्थ शिंदे राहिले नाहीत आपल्याकडनं, आपल्यामध्ये, पण त्यांची एक कायम अपेक्षा असायची की शिवसेनेच्या बाबतीत तो न्याय व्हावा. कायम त्यांच्या बोलण्यात मला ती गोष्ट असेल ती जाणवायची. ज्यावेळेस बाहेर आल्यानंतर तारखांवर तारखा पडायच्या, बोलवून दाख बोलून दाखवायची, त्यांना फार मर्यादा होत्या, फार चौकटी होत्या, पण तरी सुद्धा सिद्धार्थ शिंदे त्या गोष्टी बोलून दाखवायचे. आमचे सिद्धार्थ शिंदे गेले, त्यांचा गूढ मृत्यू झाला, त्यानंतर असीम सरोदेंची तीन महिन्यांसाठी त्यांची सनद रद्द झाली. या गोष्टी घडतात. अनधिकृत सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करतात. ही अनधिकृत सरकार म्हणजे आपल्या उरावर बसतात. तीन तीन जजेस रिटायर होतात, वकील मृत्युमुखी पडतात, वकील निलंबित होतात, सरकार राबवली जातात. आणि आपल्या न्यायव्यवस्थांचं जर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चाललं असेल तर याचा फायदा तो काय? हे सगळं पाहत असताना नटसम्राटचा तो डायलॉग आठवतो, विधात्या तू इतका कठोर कसा झालास रे. एकीकडे ज्यांना आम्ही जन्माला घातलं तेही आम्हाला विसरले, आणि एकीकडे दुसरा तू ज्याने आम्हाला जन्माला घातलं तो तूही आम्हाला विसरलास. मग आम्ही जायचं कुणाकडे, आम्ही पाहायचं कुणाकडे? अतिशय समर्पक डायलॉग आहे.
म्हणजे न्यायव्यवस्थांनी जर अशी भूमिका जर घेतली तर आपण मात्र पाहायचं कुणाकडे, कारण शेवटी हा सगळा प्रवास न्यायव्यवस्थांच्या मार्फतच चालला आहे. आज विचार करा, जवळपास तीन तीन वर्ष झाली तारखाच मिळत नाहीत. जवळपास तिसरा आता चौथा जजेस येईल, चौथे जजेस येतील, अजूनही शिवसेनेला तारीख मिळत नाही.
शिवसेना पक्ष आणि चिन्हाची अंतिम सुनावणी आता बारा नोव्हेंबरला होणार आहे. युक्तिवादासाठी ठाकरेंच्या वकिलांनी पंचेचाळीस मिनिटांचा वेळ मागितला होता. शक्य तितक्या तातडीनं सुनावणी घ्या, ठाकरेंच्या शिवसेनेनं कोर्टामध्ये ही मागणी केली.
शिवसेना पक्ष आणि चिन्हाबद्दलची अंतिम सुनावणी लांबणीवर पडली आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी बारा नोव्हेंबरला होणार आहे. आज सर्वोच्च न्यायालयात ही सुनावणी होणार होती, मात्र ऐनवेळी सशस्त्र सुरक्षा दलांसंदर्भातलं महत्वाचं प्रकरण सुनावणीला आलं. त्यामुळे खंडपीठानं इतर प्रकरणांची सुनावणी आटोपती घेतली. आजच्या सुनावणीपूर्वी सुप्रीम कोर्टानं ठाकरे आणि शिंदेंना प्रकरणाची सुनावणी थोडक्यात होईल असं स्पष्ट केलं होतं. यावर ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी आज सुनावणी शक्य नसेल तर पुढची तारीख द्या अशी विनंती केली. त्यावर सर्वोच्च न्यायालयानं बारा नोव्हेंबरची तारीख दिली. शिंदेंच्या शिवसेनेने या प्रकरणाची सुनावणी डिसेंबरमध्ये घेतली तरी चालेल असं म्हटलं, पण ठाकरेंचे वकील कपिल सिब्बल यांनी शक्य तितक्या तातडीच्या सुनावणीचा आग्रह धरला. यावर तुम्हाला अंतिम युक्तिवादासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न न्यायालयानं सिब्बल यांना विचारला. त्यावर पंचेचाळीस मिनिटात मी युक्तिवाद पूर्ण करेन असं सिब्बल म्हणाले. त्यानंतर न्यायालयानं बारा नोव्हेंबर ही तारीख दिली. सध्या शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेनं तातडीचा आग्रह धरलाय.
काय आता उद्याची आपण वाट पाहतोय, उद्याही आपण पॉझिटिव्ह आहोत. पण बघा, या सगळ्यामध्ये दोन गोष्टींची मात्र प्रथम दर्शनी इथे अपेक्षा आहे. सगळ्यात पहिलं, जर शिवसेनेला तो न्याय मिळण्यास जर उशीर होत असेल, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पूर्वसंध्येला जर हा न्याय मिळत नसेल तर कमीत कमी जे नवीन चिन्ह, जसं मशालीचं नवीन चिन्ह शिवसेनेला मिळालं तसंच नवीन चिन्ह या शिंदे टोळीला सुद्धा देण्यात यावं आणि नवीन चिन्हावर त्यांना निवडणूक लढण्यासाठी सांगावी, ही तरी गोष्ट होऊ शकते. कारण जर हे धनुष्य हेच चिन्ह, हे चिन्हच जर न्यायालयिक प्रक्रियेचा भाग असेल तर ते ते कसं वापरू शकतात, पहिली गोष्ट. आता दुसरं लक्षात घ्या, जसं राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या चिन्हाखाली हा न्यायालयिक प्रक्रियेचा भाग आहे, कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे, हे अंतिम चिन्ह नाही. जोपर्यंत सुप्रीम कोर्टात याची अंतिम सुनावणी होत नाही तोपर्यंत हे अंतिम चिन्ह नाही. जसा जशी ही सूचना मान्य सुप्रीम कोर्टाने दिली होती आणि जमेची बाजू अशी की ही सूचना देणारे सुद्धा न्यायमूर्ती जस्टिस सूर्यकांतच होते. त्यामुळे कमीत कमी ही तरी एक गोष्ट व्हावी. या दोन गोष्टीतून कुठली तरी एक गोष्ट जरी झाली तरी ती आपल्यासाठी पुरेशी आहे. निर्णयाला वेळ लागू शकतो वगैरे या गोष्टी आपण, तो एक टेक्निकल भाग झाला, प्रक्रियेचा भाग झाला, पण या गोष्टी जरी घडल्या तरी सोन्याहून पिवळं.
आता एक महत्वाची गोष्ट सांगतो, जी मागच्या सुनावणीमध्ये कदाचित आपण ती पाहिली असाल नसाल माहित नाही, अगदी काही वेळ चर्चा झाली होती कपिल सिब्बल यांच्यामध्ये आणि न्यायमूर्ती जस्टिस सूर्यकांत यांच्यामध्ये झाली होती. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुढचे जे जजेस येणार आहेत त्यांच्या सिनियरिटीप्रमाणे ते जजेस जस्टिस सूर्यकांतच असतील आणि त्यांचा कार्यकाळ हा फार मोठा आहे. आता हे आपल्या पथ्यावर आहे, आपल्या विरोधात आहे, हे येणारा काळच सांगेल, हे आज आपण काहीच सांगू शकत नाही. पण पुढचे न्यायाधीश जस्टिस सूर्यकांत जवळपास मला वाटतं दीड एक वर्षांसाठी ते असणार. त्यांचा कार्यकाळ इतर संजीव खन्नांपेक्षा आणि भूषण गवईंपेक्षा त्यांचा कार्यकाळ हा जरा मोठा आहे, म्हणजे जसं डी वाय चंद्रचूड यांचा कार्यकाळ मोठा होता. असो, आता तुम्हाला मागच्या वेळेसची एक अधुरी राहिलेली गोष्ट सांगतो, ज्यामध्ये कपिल सिब्बल यांनी एका वेगळ्या मुद्द्याला हात घातला होता आणि त्यावेळेस जस्टिस सूर्यकांत म्हणाले होते की ही गोष्ट तुम्ही सीजेआय यांच्या समोर घेऊन या, त्यांच्याशी एकदा चर्चा करा. ती गोष्ट अशी होती की आमदारांची अपात्रता, आता तुम्हाला माहिती आहे शिवसेनेची नावाची आणि चिन्हाची केस मान्य सुप्रीम कोर्टात आहे, पण आमदार अपात्रता, आता तुम्ही विचार कराल की आता ह्या गोष्टीचं काय महत्व राहिलं, आमदारांची ती टर्म संपली, आता नव्याने आमदार निवडून आले आणि ती टर्म नवी जी टर्म आहे त्याच्यासाठी मागचा रूल लागू होत नाही. सगळं काही जरी मान्य असलं पण तरी सुद्धा औपचारिकता म्हणून अगदी म्हणजे कायदेशीर प्रक्रियेच्या त्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा भाग म्हणून तरी ही केस सुनावणी व्हावी, ज्याच्या ज्याच्याने लोकशाही मजबूत होऊ शकते. अजूनही भले ती तो कार्यकाळ संपला वगैरे असेल, पण शेवटी न्याय काय सांगतो, जर न्याय झाला असता तर कसा झाला असता, हे हे सुद्धा होणं हे फार गरजेचं आहे. त्यासाठी कपिल सिब्बल यांनी आमदारांची अपात्रता ही केस सुद्धा पुन्हा सुनावणीसाठी व्हावी, तयार व्हावी, जी अजूनही जिच्यावर कुठलाही निकाल झालेला नाही, आम्ही ती केस सोडलेली नाही, त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आता सीजेआय जस्टिस सूर्यकांत यांच्या मताप्रमाणे ही केस मान्य सुप्रीम कोर्टासमोर म्हणजे सीजेआय यांच्या समोर सुनावणीला होती, त्यावेळेस डी वाय चंद्रचूड यांच्या समोर सुनावणीला होती आणि मुळात त्यांनी ही केस विधानसभेच्या अध्यक्षांकडे दिली होती आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी तो न्याय केलाच नव्हता, त्यांनी दोन्हीकडच्या आमदारांना अपात्र केलं नाही, ज्याच्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे ही केस पाठवण्यात आली होती, पण तसं काही घडलं नाही. त्यामुळे ही केस सुनावणीला यावी आणि त्यावेळेस त्यावेळेस डी वाय चंद्रचूड यांनी सांगितलं होतं त्यांच्या निर्णयाला तुम्हाला जर कोणाला आक्षेप असेल तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता आणि त्याचाच एक भाग म्हणून आपली ही केस मान्य सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा यावी यासाठी त्यांनी चर्चा केली आणि तशा प्रकारचे पॉझिटिव्ह त्यांना संकेत मिळाले. यावर मुंबई तकच्या हर्षदा परब यांनी अतिशय सुंदर विश्लेषण केलं होतं, जरा पहा त्या काय म्हणाल्या होत्या.
पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातली सुनावणी काल सुप्रीम कोर्टामध्ये सुरू झाली. त्यावेळेस ही सुनावणी झाली नाही, तर यावेळेस चर्चा करून बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबरला याच्याबद्दलची सलग सुनावणी घेण्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं उल्लेख केला. जस्टिस सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातली ही सुनावणी होती. त्यावेळेस एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या वकिलानं ही सुनावणी डिसेंबरमध्ये घेण्यासाठीची मागणी केली आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडनं वकील कपिल सिब्बल यांनी ही सुनावणी नोव्हेंबर महिन्यामध्ये घेतली जावी अशी मागणी केली. कोर्टाला विनंती करत असताना त्यांनी सांगितलं की जानेवारी महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत, तर त्याच्या आधीच या संदर्भातलं अंतिम सुनावणी ही घेतली जावी आणि ठाकरेंच्या वकिलाचं हे मागणं, ही विनंती जस्टिस सूर्यकांत यांनी मान्य केली आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये सुनावणी घेण्याचं त्यांनी जाहीर केलं. बारा तारखेला आणि तेरा तारखेला आणि चौदा तारखेला या संदर्भातली त्यामुळे सुनावणी होणार आहे. बारा तारखेला ही सुनावणी, अंतिम सुनावणी जी आहे ती पूर्ण झाली नाही तर तेरा आणि चौदा तारखेला सुद्धा सलग सुनावणी आपण घेऊ असं जस्टिस सूर्यकांत यांनी त्यावेळेस सांगितलं. आणि त्याच वेळेस त्यांनी एका गोष्टीचा उल्लेख केला, ते म्हणजे की लवकरात लवकर याच्या संदर्भातला निर्णय घेतला गेला पाहिजे आणि म्हणूनच नोव्हेंबर महिन्यामध्ये शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातला अंतिम सुनावणी होईल आणि अंतिम निर्णय येईल असं म्हटलं जात आहे. पण त्याच वेळेस आणखीन एका मुद्द्यावर सुद्धा ठाकरेंचे वकील असलेल्या कपिल सिब्बल यांनी जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर मागणी केली. त्यांनी असं सांगितलं की आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुद्धा नोव्हेंबर महिन्यात घेतली जावी. यावेळेस बोलत असताना जस्टिस सूर्यकांत यांनी ठाकरेंचे वकील असलेल्या कपिल सिब्बल यांना सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सल्ला घेण्याचे आदेश दिले. आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी ही सरन्यायाधीशांसमोर सुरू आहे, म्हणजेच तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर ही सुनावणी सुरू होती. अगदी सुरुवातीपासून ही सुनावणी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर झाली होती. दहा नोव्हेंबरला सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे रिटायर्ड झाले. ही सुनावणी आमदार अपात्रता प्रकरणाची ही सरन्यायाधीशांच्या समोर संपेल असं म्हटलं जात होतं. त्याच्या आधीच निवडणुका लागल्या, आचारसंहितांमुळे ह्या ही जी सुनावणी आहे ती होत नाही असं म्हटलं जात होतं. पण आचारसंहितांची अडचण याला येणार नाही, कारण ऑलरेडी या ज्या सुनावण्या आहेत त्या सूचीबद्ध आहेत किंवा लिस्टेड आहेत आणि त्यामुळे आचारसंहितेची अडचण या सुनावणीला येणार नाही असं तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये वकील असलेले सिद्धार्थ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडनं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतलेल्या निर्णयाला आव्हान देण्यात आलं होतं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरेंचे बरोबर गेलेले आमदार आणि एकनाथ शिंदेबरोबर गेलेले आमदार अशा दोन्ही बाजूच्या आमदारांना पात्र ठरवल्यामुळेच ठाकरेंकडनं आमदार अपात्रता प्रकरणाच्या केसला चॅलेंज देण्यात आलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडनं आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी जो उशीर होतो आहे याच्या संदर्भामध्ये एक कालमर्यादा ठरवून दिली होती.
ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भामध्ये निर्णय घ्यायला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडनं उशीर होतो आहे, तेव्हा सुप्रीम कोर्टानं याच्याबद्दलचा निर्णय द्यायला हवा अशी मागणी केली होती. आणि त्यावेळेस तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांचा आहे असं सांगत लवकरात लवकर याच्याबद्दलचा निर्णय घेतला गेला पाहिजे असं सूचित केलं विधानसभा अध्यक्षांना आणि त्याचबरोबर कालमर्यादा सुद्धा ठरवून दिली होती. या कालमर्यादेमध्येच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिला आणि दोन्ही बाजूच्या आमदारांना म्हणजे ठाकरेंबरोबर गेलेल्या आमदारांना आणि एकनाथ शिंदेबरोबर गेलेल्या आमदारांना त्यांनी पात्र ठरवलं होतं. याच विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज दिलं गेलं आणि त्याला कारण ठरलं होतं सरन्यायाधीशांचीच एक सूचना. सरन्यायाधीशांनी जेव्हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा ठरवून दिली होती, त्याच वेळेस जर का पक्षकारांना विधानसभा अध्यक्षांचा हा निर्णय मान्य नसेल तर ते पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये त्याला चॅलेंज करू शकतात किंवा सुप्रीम कोर्टाकडे येऊ शकतात असं म्हटलं होतं. आणि त्याचाच आधार घेत ठाकरेंच्या शिवसेनेकडनं या आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज दिलं होतं. आता काल जेव्हा शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातली सुनावणी झाली त्याच वेळेस वकील कपिल सिब्बल यांनी हा मुद्दा समोर आणला आणि आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी घेण्याची सुद्धा मागणी केली. मुळात हे प्रकरण सरन्यायाधीशांसमोर सुरू असल्यामुळे सरन्यायाधीशांचा सल्ला घेण्याची सूचना ही जस्टिस सूर्यकांत यांनी केली. आता
जस्टिस सूर्यकांत यांनी अतिशय मोलाचा सल्ला दिला आणि त्याच्यावर कार्यवाही सुद्धा झाली. मागच्या वेळेस म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये आपली केस मान्य सुप्रीम कोर्टाच्या पटलावर सुनावणीसाठी आली नाही. त्याच्या मागचं एक महत्वाचं कारण म्हणजे सशस्त्र दल किंवा सशस्त्र बल म्हणू शकता यांची केस मान्य सुप्रीम कोर्टासमोर सुनावणीसाठी होती आणि तिला वेळ लागणार होता आणि ती अर्धवट मान्य सुप्रीम कोर्टाला सोडायची नव्हती. त्यामुळे आपली केस ही पुढे गेली किंवा काहीच वेळ मिळणार होता, त्यामुळे आपण पुढची तारीख मागवून घेतली आणि ती बारा नोव्हेंबर मिळाली. खरं तर माझ्या म्हणण्याप्रमाणे, मी कुठेही इथे तुलना करणार नाही, पण माझ्या म्हणण्याप्रमाणे सशस्त्र बलांची असेल, सशस्त्र दलांची असेल केस जितकी महत्वाची तितकी शिवसेनेची केस सुद्धा तितकीच महत्वाची आहे. याचं कारण सांगतो, हा भारताच्या लोकशाहीला आघात आहे. आज शिवसेना हे एक प्रातिनिधिक स्वरूप आहे. शिवसेना जात्यामध्ये आहे आणि इतर सारे प्रादेशिक पक्ष हे सुपामध्ये आहेत. आपल्या लोकशाहीच्या संरचनेलाच हा घात घातला गेलेला आहे, म्हणजे हात घातला गेलेला आहे. भविष्यामध्ये जर शिवसेनेच्या बाबतीत, आता बघा ना, उदाहरण तुम्हाला जाग लागलीच पाहायला मिळालं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत काय झालं, कारण शिवसेनेच्या बाबतीत जर ही अशा प्रकारची गोष्ट घडू शकते ना आणि कोर्टामध्ये अशा प्रकारे खेळवाखेळवी चालू शकते, त्याच्यानंतर मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला गेला. आता या दोन पक्षाच्या विशेषतः शिवसेनेच्या बाबतीत जे काही घडेल त्याचा परिणाम इतर प्रादेशिक पक्षांवर सुद्धा होणार.
आणि हम करे सो कायदा, जिसकी लाठी उसकी भैस अशा प्रकारचं हे वातावरण ह्या देशात तयार होणार. मी का म्हणतो सशस्त्र दलांप्रमाणेच ही केस तितकीच महत्वाची आहे, याचं कारण जर अशाच प्रकारचं वातावरण राहील तर एक अराजकता माजेल. तुम्ही नेपाळमध्ये पाहिलात, तुम्ही बांगलादेशात पाहिलात, तुम्ही पाकिस्तानात सुद्धा पाहिलात. ही अराजकता आपल्या देशात नाही, कारण आपला आपला आपल्या व्यवस्थांवर विश्वास आहे, आपला आपल्या व्यवस्थांवर, आपल्या देशाच्या संविधानावर विश्वास आहे. पण आता ज्या गोष्टी घडताना दिसतायत हे त्याला फाटा मारताना दिसतायत. भविष्यात ही सशस्त्र दल, ही सशस्त्र बल ही अशा अराजकतेसाठी वापरण्या वापरण्याची वेळ येऊ नये, ती दुर्दैवी वेळ येऊ नये, यासाठी या केसेस सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. बघा, तुम्हाला माझं हे सगळं किती पटतं मला माहित नाही, पण तितकीच महत्वाची ही केस होती. आणि विशेष म्हणजे मला सांगायचं असं, सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे जिथे ही केसच संपून जाते, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला चिन्हाचा अधिकार आहे, पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला नावाचा अधिकार कधीपासून मिळाला? नाव कुणाला द्यायचं हा अधिकार तुमचा नाही. चिन्ह ही तुमची संपत्ती असू शकते, तुमची प्रॉपर्टी असू शकते, नावाचा अधिकार हा तुमचा अधिकार नाही. जे काही असेल, उद्या माननीय सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेची केस सुनावणीला आहे. आता बघूयात उद्या नेमकं या केसच्या बाबतीत काय घडतंय. मागच्या वेळेस शब्द दिला होता बारा तेरा चौदा सलग सुनावण्या घेऊ, आणि नाहीच झालं तर मग तारीख पे तारीख आणि तारीख पे तारीख आहेच आहे. कदाचित तेवीस तारखेला ज्या दिवशी रिटायरमेंट असेल त्या दिवशी सुद्धा तारीख मिळू शकते आणि आपण तारखेला बसण्या बसण्याऐवजी रिटायरमेंट सोहळ्यामध्ये बसू शकतो. काहीही होऊ शकतं. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो. काय.